Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Manoj Jarange Patil यांच्या मराठा आंदोलनाबाबत कोर्टातून महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. उद्या 4 वाजेपर्यंत दक्षिण मुंबई म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिका, CST किंवा आझाद मैदानाच्या ज्या परिसरामध्ये ज्या गाड्या लावल्या आहेत त्या उद्या 4 वाजेपर्यंत त्या गाड्या काढून रस्ते मोकळे करण्याचे निर्देश हे कोर्टाने दिलेले आहेत. त्याचबरोबर मुंबई वगळता अन्य भागातून जे मराठा आंदोलक मुंबईमध्ये दाखल होत आहेत त्या नव्या आंदोलकांना सुद्धा रोखण्याच्या सूचना या कोर्टाकडून करण्यात आल्या आहेत. त्यामुळं ही सगळ्यात मोठी अपडेट आहे आणि उद्या या सगळ्या प्रकरणामध्ये कोर्ट निकाल सुद्धा देणार आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुंबईमध्ये जी मदत पोहोचते, आंदोलकांचे जे हाल झाले, त्याचबरोबर यावरून मराठा विरुद्ध ओबीसी ज्या पद्धतीने राजकारण पेटलेलं आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. आणि आपल्यासोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील. पाटीलजी, ते पहिलं मराठा आंदोलन सगळं राजकारण सुरू आहे, आपण सगळं बघतोय. तुमच्या पक्षाचा आणि तुमचा वैयक्तिक स्टान्स काय या आंदोलनावर?
माझा वैयक्तिक जर विचारायचं झालं तर मी पहिल्या दिवसापासून या आंदोलनाला सोबत आहे. प्रत्येक मोर्चा असेल, आंदोलन असेल, या ठिकाणी सोबत आहे. कारण मराठवाड्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची जी अवस्था झालेली आहे, ह्या समाजाला कुठंतरी चांगली स्थिती यायची असेल, आरक्षणामुळे जे हाल झालेले आहेत, आरक्षण नसल्यामुळं, त्यामुळे शिक्षण असेल, नोकरी असेल, यामुळे गुणवत्ता असून देखील त्या ठिकाणी संधी मिळत नाही. फक्त आरक्षण किंवा शिक्षणामध्ये फीस च्या बाबतीत असेल किंवा जसं ह्या शैक्षणिक आणि आरोग्य सॉरी ह्यात शिक्षण आणि नोकरी ह्या दोन्ही गोष्टीत जी अडचण येते त्यामुळं. आणि मराठा समाजाची सध्या मुख्यतः शेती हा व्यवसाय आहे. शेतीचं क्षेत्र कमी झालं, धारण क्षेत्र कमी झालं आहे आणि शेती दर 2-3 वर्षात दुष्काळ पडतो, कधी अतिवृष्टी होते, शेतीसुद्धा परवडणार झाली. त्याबरोबरीनं शिक्षण हे आता आपण बघतो की इंग्रजी माध्यमात शाळा गावखेड्यापर्यंत आलेल्या आहेत. जिल्हा परिषद शाळेकडला ओढा कमी झाला, कारण इंग्रजी कुठल्याही पालकाला वाटतं की आपले लेकरं चांगल्या शाळेत शिकावी आणि त्यात इंग्रजी माध्यमात शाळांचे फीस हे आवाक्याच्या बाहेर गेलेली आहे. त्यामुळं समाजाची प्रामुख्याने मागणी आहे की हा समाज खूप आता म्हणजे आर्थिकदृष्ट्या अडचणीत आलेला आहे आणि आरक्षणामुळेच जी संधी जर गुणवत्ता असून जर मिळत नसेल तर त्यामुळे आरक्षणाची मागणी गेल्या अनेक वर्षापासूनची आहे. पण गेल्या 2 वर्षात Manoj Jarange पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या लढ्याला असं चांगलं असं स्वरूप आलेलं आहे.
पहिल्या 2 दिवसात आपण पाहिलं होतं की मराठा आंदोलकांची मोठी गैरसोय झालेली होती. त्यांना ना टॉयलेट्स होते, ना झोपायला जागा होती, पाऊस सुरू होता, आझाद मैदानावरती पाणी साचलेलं होतं. तर त्यामुळं आंदोलक सुद्धा नाराज होते. तर तुम्हाला काय वाटतं की ह्या अवस्थेला आता कोण जबाबदार आहे? कारण आता सुद्धा जरी व्यवस्था झालेली असली तर ही व्यवस्थेमध्ये मोठा वाटा हा आंदोलकांचाच आहे.
खरं तर हे आंदोलन जवळपास 3 महिन्यापूर्वी Manoj Jarange पाटील यांनी जाहीर केलं होतं आणि सरकारलाही कल्पना होती की मोठ्या लाखोंच्या संख्येनं मराठा आंदोलक या ठिकाणी येणार. मग अशा वेळेस त्यांची व्यवस्था करणं म्हणजे ज्या मूलभूत गोष्टी आहेत, व्यवस्था करणं म्हणजे काय, आंदोलकांची मागणी होती की आम्हाला जेवणाची व्यवस्था करा, पण इथं हॉटेलसुद्धा बंद जाणीवपूर्वक ठेवायला लावणे, पाणीसुद्धा मिळू न देणे, शौचालयाची व्यवस्था न करणे, ह्या गोष्टी ज्या सरकारच्या वतीनं केल्या गेल्या, हे कुठेतरी आंदोलन चिरडण्याच्या दृष्टीनं किंवा आंदोलनात लोकांची गैरसोय व्हावी, आंदोलकांची गैरसोय व्हावी आणि लोकांनी निघून जावं, ह्या दृष्टिकोनातून सरकारनं ती पावले उचलली होती. पण हे खरं तर दुर्दैवी होतं, कारण मुंबई ही पूर्ण देशाची आपली आर्थिक राजधानी आहे. ही मुंबई सगळ्या देशातल्या लोकांना सामावून घेते, पण मुंबई ज्या मराठी माणसाची आहे त्या मराठी माणसाला जाणीवपूर्वक मुंबई जर त्रास देत असतील सरकार, तर ही खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे.
पण ज्यावेळेला आरक्षणाबद्दल आम्ही सत्ताधाऱ्यांना विचारतो त्यावेळेस भाजपचे नेते हे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी आधी भूमिका स्पष्ट करावी असं त्यांचं पहिलं स्टेटमेंट असतं.
मी काल तुमच्या चॅनलवर बोललो, आजही बोलतो तेच. शरद पवार आणि उद्धव ठाकरे, ज्यावेळेस शरद पवार साहेबांचा आणि उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला त्यावेळेस त्यांना विचारलं का भाजपवाल्यांनी? माझा साधा प्रश्न आहे, त्यावेळेस जर विचारलं असतं की तुमचा पक्ष फुटतोय, फोडावं का नाही आम्ही, किंवा जे फुटून येणार आहे त्यांना म्हणले का त्यांच्याकडे लिहून घ्या, मग हा प्रश्न आरक्षण देतानाच काय येतो तुम्हाला? सत्ता आपल्या संविधानात ज्या पक्षाला बहुमत असतं ते सरकार असतं. तुम्ही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांचे मंत्रिमंडळ असेल, त्याला अधिकार आहेत. म्हणजे जे अधिकार विरोधी पक्षातल्या कुठल्याही पदावर नसलेल्या व्यक्तीला, एखाद्या पक्षाचा प्रमुख असतील दोन्ही, हे त्यांना अधिकार आहेत का सरकारमध्ये बसलेल्या लोकांना अधिकार आहेत? आणि सरळ साधं गोष्ट आहे ना, मग तुम्ही त्यावेळेस विचारायचं ना भाजपवाल्यांनी, त्यांच्याकडनं तुमचं काय मत आहे, तुमचा पक्ष फुटायला आहे, काय करावं आम्ही, असं विचारलं का त्यांनी कधी?
पण आता सरकारमधल्या काही मंत्र्यांकडून असा सुद्धा आरोप केला जातो की विरोधी पक्ष या आंदोलनाच्या मागे आहेत. फडणवीसांनी त्या दिवशी स्टेटमेंटच केलेलं होतं की आंदोलनाच्या मागे कुणाचे तरी रिसोर्सेस आहेत.
हे बघा, आंदोलनाच्या मागं हा पिसलेला मराठा समाज आहे, कुणाचे रिसोर्सेस वगैरे नाही. आणि मराठा पिसलेल्या मराठा समाजाला, गरजवंत मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक मराठा कुटुंब ह्याच्या पाठीमागं आहे, कारण प्रत्येकाची गरज आहे. हा Manoj Jarange पाटलांचा एकट्याचा लढा नाही, प्रत्येक मराठा समाजातल्या प्रत्येक कुटुंबाचा लढा आहे. हा समाज रिसोर्सेस मागं आणि ह्याला रिसोर्सेस पुरवणं म्हणजे काय, त्यात कुणाची काय म्हणजे देशविरोधी कारवाई आहे काही, काय त्यात काय असं तुम्ही, मला समज नाही त्याचा उद्देश काय होता बोलण्याचा असं.
पण आता वाशीनंतर हे दुसरं आंदोलन आहे. मी अनेक मराठा आंदोलकांसोबत बोलत होतो तर त्यांचंही असं म्हणणं होतं की एकनाथ शिंदेच्या काळात आम्हाला आरक्षण मिळालं, ते अजून कंटिन्यू नाही, त्यांनी आम्हाला फसवलं, पण आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे. विरोधी पक्ष म्हणून तुम्ही या सगळ्या आंदोलनाकडे कसं पाहतायत आणि आता घडामोडी सुद्धा पुढे घडायला लागल्या?
वाशीमध्ये या आधीचा मोर्चा वाशीमध्ये झालं, वाशीपर्यंत आला. मग त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी वाशीत मोर्चा थांबवला, त्या ठिकाणी मराठा समाजाला आश्वासनं दिली गेली, त्या ठिकाणी गुलाल उधळला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं छत्रपती शिवाजी महाराज शपथ घेतली आणि मग मराठा समाजाला काही दिवसांनी लक्षात आलं की आपली फसवणूक झाली. आजचं जे आंदोलन चालू आहे ते वाशीमध्ये झालेल्या फसवणुकीमुळंच हे आंदोलन करायची वेळ मराठा समाजावर आलेली आहे. ती जर फसवणूक झाली नसती, जर त्या मागण्या मान्य झाल्या असत्या किंवा त्या मागण्याची कारवाई ज्या आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता झाली असती तर मराठा समाज इथे येऊन बसलाच नसता ना. आज सणासुदीचा दिवस आहे, आज सगळीकडे आपण बघतोय महाराष्ट्रात गौरीचं म्हणजे लक्ष्म्याचं आगमन असतं, मुख्य दिवस आहे. या ठिकाणी असं असताना सुद्धा प्रत्येक कुटुंब आपल्या आपल्या घरी असणं आवश्यक असताना आज या ठिकाणी कशामुळे आहे? वाशीमध्ये जी फसवणूक झाली समाजाची त्याच्यावर न्याय मागण्यासाठी तरी इथं समाधान आहे ना.
पण आता तोडगा कसा निघणार आहे? म्हणजे एकीकडे जरांगे पाटील त्यांच्या मागण्यावरती ठाम आहेत, शिंदे समितीने जरी त्यांच्यासोबत चर्चा केलेली असली तर ते एकही इंच मागं हटायला तयार नाही. दुसरीकडे TV9च्या एका कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटील हे आडमुठी भूमिका घेत असल्याचं स्टेटमेंट केलंय. त्यामुळं विरोधी पक्षात असताना सुद्धा तुम्हाला काय वाटतं की हा मार्ग, ह्या प्रकरणात तोडगा कसा निघेल, कशी चर्चा पुढे जाईल?
ह्यात म्हणजे कुणी आडमुठी भूमिका म्हणणं हे चुकीचं आहे. कारण Manoj Jarange पाटलांनी 13 महिन्यापूर्वी त्यांना हैदराबाद गॅजेटचे डॉक्युमेंट दिलेले आहे, सातारा गॅजेटचे डॉक्युमेंट दिलेले आहेत, त्याचे पुरावे दिलेले आहेत आणि ह्या राज्याच्या सचिवांनी त्या राज्याच्या सचिवांनी दोन्हीकडं म्हणजे ह्या राज्याच्या सचिवांनी त्या राज्याच्या सचिवांकडनं मागून घेतलेले आहेत, म्हणजे ऑफिशियल डॉक्युमेंट आहेत. हे एवढे पुरावे असताना अजून आडमुठी भूमिका घेतात म्हणायचं काहीच कारण नाही. उलट पुराव्या आधारेच आरक्षण मागितलं जातंय आणि तसे पुरावे दिलेले आहेत सरकारकडे, त्याच्यावर त्यांनी काम करणं गरजेचं होतं ना. एवढ्या दिवसात ते काम केलं असतं, काहीतरी त्या कन्क्लुजनवर आले असतं तर हे आंदोलन झालं नसतं.
तुम्हाला काय वाटतं की आता ही जी अवस्था झाली मुंबईमध्ये, आज कोर्टामध्ये सुद्धा हा मुद्दा चर्चेला आला होता की मुंबईमधलं जनजीवन विस्कळीत होत आहे, रस्ते ब्लॉक झालेले आहेत, लोकलमध्ये सुद्धा गर्दी होत आहेत. या सगळ्या प्रकरणाला जरी सरकार आंदोलकांसोबत चर्चा करत असलं तरी जबाबदार कोण आहे?
सरकारनं कधी आंदोलन हो चर्चा केली?
आता शिंदे समितीच्या माध्यमातून सरकार त्यांच्यासोबत संवाद ठेवत आहे,
शिंदे समिती काय शिंदे समिती म्हणजे सरकार नाही. सरकारनं किती मंत्र्याची मंत्रिगट स्थापन केला आहे, त्यातलं
विखे पाटील अध्यक्ष आहेत.
एक तरी मंत्री सरकारी प्रतिनिधी आला का चर्चेला? आणि सरकार आंदोलनावर शिंदे समिती सोडून कोण आला सरकार चर्चेला? आज 4 दिवस झाले आणि सरकार चर्चा करते म्हणणं हे तुम्हीच सांगा कोण चर्चा केली? मला माझा प्रश्न तुम्हाला आहे, सरकार म्हणजे कोण असतं?
पण आता आज आज
ज्या त्यांनी सांगितलं की ह्या उपसमितीला मंत्रिमंडळाचे अधिकार आहेत, मग त्यापैकी कोण आली का उपसमितीपैकी? मग कसं म्हणता तुम्ही सरकार चर्चा करते? उलट मी म्हणतोय की
हे का हे सांगतो मग तुम्हाला, ज्यावेळेला फडणवीसांनी यावर स्टेटमेंट केलं होतं की उपसमिती जी असते ही मंत्रिमंडळाच्या मार्गदर्शनाखाली काम करते, त्यांच्या सूचनेनंतरच आम्ही पुढे काही निर्णय घेत असतो.
बरोबर आहे ना, मग त्यांनी चर्चा तरी केली का उपसमितीने?
उपसमितीने मराठा आरक्षणावर तुम्ही उपसमिती नेमली, मग त्या उपसमितीने Manoj Jarange पडले असतील यांच्यावर चर्चा केली का? हाच माझा प्रश्न आहे. शिंदे समिती आजची नाही, शिंदे समिती पहिल्या त्यावेळेस झालेली आहे, त्याचं काम ते ज्युरिडिक्शन वेगळं आहे, त्यांचं त्यांना काम दिलेलं वेगळं आहे. पण जी मराठा आरक्षणासाठी तुम्ही 2 दिवस आधी उपसमिती नेमली होती त्यांनी चर्चा केली का? सरकार म्हणून त्याचं कर्तव्य होतं ना चर्चा करायचं. चर्चा कुठं झाली? मला तर नाही दिसली, तुम्हाला दिसली तर सांगा.
सरकारने अजूनही चर्चा केलेली नाही, पण कैलास पाटलांच्या बोलण्यातून एक महत्त्वाचा मुद्दा समोर आला की त्यांचं असं म्हणणं आहे की जर वाशीमध्ये जे झालं, म्हणजे त्यांनी फसवणूक हा शब्द वापरलाय की तिथं मराठ्यांची फसवणूक झाली आणि त्यानंतर हे सगळं आंदोलन पुन्हा एकदा सुरू झालं. तर हे पाहणं इंटरेस्टिंग असेल, पण विरोधी पक्षसुद्धा आता या आंदोलनावरती स्टँड घेताना दिसतोय. शेवटचा प्रश्न मला आता आठवलाय की आता छगन भुजबळ यांनी आज पत्रकार परिषद घेतली आहे आणि आतापर्यंत ओबीसी आंदोलनकर्त्यांकडून फक्त लक्ष्मण हाकेच बोलत होते, आता सरकारमधले मंत्री पुन्हा बोलायला लागले. तर 2 वर्षांपूर्वी किंवा ज्यावेळेला जालन्यामध्ये सगळं ते आंदोलन सुरू झालेलं होतं ती स्थिती पुन्हा आता येऊ पाहत आहेत, म्हणून आता तुमचं स्वतःच आहेच, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आगामी काळामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी या वादावर काय भूमिका घेईल?
माझी असेल किंवा आमच्या पक्षाची असेल, कुठल्याही दोन समाजवाद होणे हीच भूमिका आहे. सरकारनं जर तोडगा व्यवस्थित वेळेवर काढला असता तर हा वाद झाला असता. मग सरकारच आता बघताय तुम्ही, आज तुम्ही बोलले म्हणताय, मग आधीच तोडगा काढला असता तर हा वाद झालाच नसता ना. सरकारच वाद लावते असं मला म्हणायचं.
तर संतुलित भूमिका घेतात ते. त्यांनी त्यांची भूमिका जरी स्पष्ट केलेली असली तरी ते एकनाथ शिंदेना दोष देतात की जर त्यावेळेला हा मार्ग काढला गेला असता तर Manoj Jarange पाटील यांना पुन्हा मुंबईत यावं लागलं नसतं. तुम्हाला सगळ्या प्रकरणांबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. कॅमेरामॅन प्रवीण पाटील सोबत मी आतिक, Mumbai Tak.